नमस्कार. आपण रोजच्या जगण्यात अनेक गोष्टी अगदी सहज घेतो, नाही का? म्हणजे आपलं कुटुंब, आपली कामाची पद्धत, सरकारचे नियम.
अगदी, आपले सण उत्सव, शाळा कॉलेज.
हो, पण या सगळ्यामागे अम, काही सामाजिक व्यवस्था असतात, काही संस्था काम करत असतात.
बरोबर.
आज आपण अशाच काही महत्त्वाच्या सामाजिक संस्थांवर, म्हणजे कुटुंब, विवाह, अर्थव्यवस्था, राजकारण, धर्म आणि शिक्षण यांवर जरा बारकाईने बोलणार आहोत.
हो, आणि या सगळ्या संकल्पना समाजशास्त्राच्या अभ्यासातून आलेल्या आहेत.
बरोबर.
आणि गंमत म्हणजे या संस्थांकडे बघण्याचे दोन मुख्य दृष्टिकोन आहेत.
अच्छा.
हो, एक दृष्टिकोन मानतो की समाजाला व्यवस्थित चालवण्यासाठी, म्हणजे त्याच्या गरजा पूर्ण करण्यासाठी या संस्था आवश्यक आहेत. त्याला कार्यवादी विचार म्हणतात.
हं, फंक्शनलिस्ट.
हो, आणि दुसरा दृष्टिकोन आहे संघर्षवादी, कॉन्फ्लिक्ट पर्स्पेक्टिव्ह.
म्हणजे?
तो म्हणतो की या संस्था खरं तर समाजातल्या जे ताकदवान गट आहेत ना, त्यांच्या फायद्यासाठीच जास्त काम करतात आणि त्यामुळे विषमता टिकून राहते.
अच्छा, म्हणजे या संस्था आपल्याला आधार पण देतात, पण त्याचवेळी आपल्यावर बंधनही घालतात आणि त्याचा परिणाम सगळ्यांवर सारखा नसतो.
अगदी, हेच समजून घेणं महत्वाचं आहे.
मग सुरुवात कुटुंबापासून करूया का? कारण ते आपल्या सगळ्यांच्या अगदी जवळचं आहे.
नक्कीच. कुटुंब आपल्याला खूप नैसर्गिक वाटतं, नाही का? पण जगभरात त्याचे किती वेगवेगळे प्रकार आहेत.
हो ना.
कुठे अगदी लहान, म्हणजे विभक्त कुटुंब.
न्यूक्लिअर फॅमिली ज्याला म्हणतात.
बरोबर. तर कुठे पिढ्यानपिढ्या एकत्र राहणारं मोठं कुटुंब, जॉईंट फॅमिली.
हम्म.
आणि भारतात तर ए एम शहा म्हणून समाजशास्त्रज्ञ आहेत, ते म्हणतात की आयुर्मान वाढल्यामुळे एकत्र कुटुंब कमी होण्याऐवजी टिकून आहेत किंवा वाढत आहेत.
अरे हो, हा तर अगदी वेगळा विचार आहे.
हो ना, एक रोचक मुद्दा आहे हा.
आणि मग लग्नाचे नियम, ते पण वेगवेगळे असतात ना?
हो तर, काही समाजात गटाच्या आतच लग्न करायचं, म्हणजे स्वजातीय विवाह.
हम्म.
तर काही समाजात गटाच्या बाहेर लग्न करायचं, विजातीय विवाह, म्हणजे एक्झोगॅमी.
आणि एकावेळी एकच जोडीदार म्हणजे मोनोगॅमी.
हो, किंवा काही ठिकाणी एका पुरुषाला अनेक बायका, पॉलिजिनी, किंवा स्त्रीला अनेक पती, पॉलिअँड्री, हे पण मान्य आहे.
बरोबर. हे नियम समाजाची रचना दाखवतात खरं तर.
पण याच कुटुंबात कधीकधी असमानता पण दिसते, हे पण महत्वाचं आहे.
कसं काय?
म्हणजे बऱ्याचदा असं होतं की मुलगा म्हातारपणी सांभाळेल या अपेक्षेने त्याच्यावर जास्त गुंतवणूक केली जाते, त्याच्या शिक्षणावर, आरोग्यावर.
आणि मुलीचं काय?
मुलगी सासरी जाणार म्हणून तिच्याकडे दुर्लक्ष होतं कधीकधी. भारतात मुलींची कमी होणारी संख्या म्हणजे सेक्स रेशिओ हे त्याचं एक गंभीर उदाहरण आहे.
हम्म. इथे मग तो संघर्षवादी दृष्टिकोन लागू पडतो, नाही का?
अगदी.
बरं, कुटुंबाकडून आपण आता कामाच्या आणि अर्थव्यवस्थेच्या मोठ्या जगात येऊया. आधुनिक जगात कामाचं स्वरूप खूप बदललं आहे.
खूपच. सगळ्यात महत्वाचं म्हणजे कामाची प्रचंड विभागणी झाली आहे, डिव्हिजन ऑफ लेबर.
म्हणजे एक वस्तू बनवण्यासाठी अनेक जण वेगवेगळी छोटी छोटी कामं करतात.
बरोबर.
आणि कामाची जागा घरापासून वेगळी झाली आहे, म्हणजे कारखाने, ऑफिसेस.
हो, आजकाल तर अ, लवचिक उत्पादन म्हणजे फ्लेक्सिबल प्रोडक्शन खूप महत्वाचं झालंय.
ते काय असतं नक्की?
म्हणजे उत्पादन प्रक्रिया एकाच ठिकाणी नसते, ती जगभर विखुरलेली असते. बंगळूरच्या तयार कपड्यांच्या उद्योगाचं उदाहरण चांगलं आहे.
अच्छा.
तिथे कपडा बनवण्याचे शंभरावर टप्पे जगात वेगवेगळ्या ठिकाणी होतात. कच्चा माल एका देशातून, बटण दुसऱ्या देशातून, शिवणकाम तिसऱ्या देशात, असं काहीसं.
बापरे, याचा परिणाम कामगारांवर होत असणार ना?
नक्कीच, त्यांच्या एकजुटीवर, त्यांच्या मागण्यांवर परिणाम होतो. इथे जागतिक अर्थव्यवस्था आणि स्थानिक कामगार यांच्यातला संघर्ष दिसतो.
हं, अर्थव्यवस्थेनंतर येतो विषय राजकारणाचा. राजकारण म्हणजे काय? तर मुळात सत्ता आणि तिचं वाटप, पॉवर.
बरोबर. सत्ता म्हणजे अम, दुसऱ्याचा विरोध असूनही आपली इच्छा पूर्ण करण्याची ताकद.
हं.
आणि जेव्हा या सत्तेला समाजाची किंवा कायद्याची मान्यता मिळते, तेव्हा तो होतो अधिकार, ऑथॉरिटी.
अच्छा.
आधुनिक राज्य म्हणजे काय, तर एक निश्चित भूप्रदेश, त्यावर त्यांचं सार्वभौमत्व म्हणजे सुवेरनिटी आणि नागरिकांना मिळणारे हक्क.
हं. हो.
नागरी, राजकीय, सामाजिक अधिकार, सिटिझनशिप राईट्स आणि या सगळ्याला जोडणारी राष्ट्रवादाची भावना, नॅशनॅलिझम.
हे नागरिकत्वाचे हक्क सहजासहजी मिळालेले नाहीत हे नक्की. म्हणजे बोलण्याचा स्वातंत्र्य, मत देण्याचा अधिकार.
अगदी. शिक्षण, आरोग्य मिळवण्याचा हक्क यासाठी मोठा संघर्ष करावा लागला आहे.
आता धर्माबद्दल बोलूया. समाजशास्त्र धर्माकडे कसं बघतं?
समाजशास्त्र धर्माकडे सत्य असत्य या दृष्टीने नाही बघत, तर समाजात त्याची भूमिका काय आहे या अनुभवाधिष्ठित म्हणजे एम्पिरिकल आणि तुलनात्मक म्हणजे कम्पॅरेटिव्ह पद्धतीने बघतं.
म्हणजे काय पवित्र, काय लौकिक यातला फरक.
हो, सॅक्रेड आणि प्रोफेन. धर्म मुख्यत्वे यातला फरक स्पष्ट करतो. पण धर्माचा प्रभाव फक्त श्रद्धेपर्यंत नसतो.
अच्छा.
मॅक्स वेबर या विचारवंताने तर दाखवून दिलाय की युरोपात प्रोटेस्टंट धर्मातील एका विशिष्ट पंथामुळे म्हणजे कॅल्व्हिनिझममुळे भांडवलशाहीच्या वाढीला कसा हातभार लागला.
अरे वा, हे कसं काय?
त्या पंथात कठोर मेहनत आणि काटकसर याला खूप महत्त्व होतं. ही धार्मिक मूल्य होती, पण त्याचा नकळत परिणाम आर्थिक विकासाला चालना देण्यावर झाला.
किती अनपेक्षित संबंध आहे हा.
आहे ना?
आणि शेवटचा महत्वाचा टप्पा म्हणजे शिक्षण.
आजच्या जगात औपचारिक शिक्षणाशिवाय तर पर्यायच नाही.
अगदी.
शाळा कॉलेजमधून आपण ज्ञान, कौशल्य आणि सामाजिक मूल्य शिकतो. समाजासाठी आवश्यक नागरिक घडवण्याचं काम शिक्षण करतं. ही झाली कार्यवादी बाजू.
पण दुसरी बाजू पण आहे, नाही का?
हो, शिक्षण हे नकळतपणे समाजातली विषमता टिकवण्याचं किंवा वाढवण्याचं म्हणजे स्ट्रॅटिफाईंग एजंट सुद्धा बनू शकतं.
म्हणजे कसं?
कोणाला कोणत्या शाळेत प्रवेश मिळतो यावर जात, वर्ग, लिंग याचा प्रभाव असतोच. ग्रामीण भागात एका अभ्यासात म्हटलंय तसं शेतीच्या कामाच्या वेळी गरीब घरातली मुलं शाळेत जाऊ शकत नाहीत. म्हणजे शिक्षण संधी देतं, पण त्या संधी सगळ्यांना समान मिळत नाहीत.
बरोबर.
तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होतीये, कुटुंब, अर्थव्यवस्था, राजकारण, धर्म, शिक्षण या सगळ्या संस्था आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग आहेत.
अगदी. आणि त्यांचं स्वरूप वेगवेगळं असतं, त्या एकमेकींशी जोडलेल्या असतात. जसं आपण बघितलं की आर्थिक बदल कुटुंबावर परिणाम करतात किंवा धार्मिक विचार अर्थव्यवस्थेवर.
आणि महत्त्वाचं म्हणजे या संस्था आपल्याला एकाच वेळी घडवतात, नियम घालतात. ही झाली कार्यवादी बाजू.
पण त्याच वेळी त्यांच्यात सत्ता संघर्ष आणि विषमतेची शक्यताही असते. ही झाली संघर्षवादी बाजू. दोन्ही बाजू महत्वाच्या आहेत.
हे सगळं ऐकल्यावर माझ्या मनात एक प्रश्न येतोय.
कोणता?
या सामाजिक संस्था आपल्या आयुष्याला एवढा आकार देतात हे तर खरंय, पण मग व्यक्ती म्हणजे केवळ या संस्थांच्या हातचं बाहुलं आहे का, कठपुतळी?
हम्म, चांगला प्रश्न आहे.
की व्यक्ती या नियमांना, या चौकटींना आव्हान देऊ शकते, त्यांना बदलू शकते, यावर विचार करायला हवा, नाही का?